वसईतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. विषारी वायूची गळती होऊन महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांसह एकोणीस जणांना या वायू गळतीची बाधा झाली. त्यातील एक नागरिकाचा मृत्यू झाला आहे. वसई पश्चिमेकडील दिवाणमान परिसरात महापालिकेची पाण्याची टाकी आहे. या पाण्याच्या टाकीतून आसपासच्या परिसरात पाणीपुरवठा केला जातो. पण काही दिवसांपासून या टाकीत बिघाड झाल्यामुळे पाण्याची गळती सुरू होती. तर हे पाणी रस्त्यावर साचून नागरिकांना ये जा करण्यास त्रास होत होता. त्यामुळे नागरिकांनी केलेल्या तक्रारीमुळे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून मंगळवारी पाण्याच्या टाकीच्या दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आलं होतं. ज्या ठिकाणी दुरुस्तीचे काम सुरू होते त्या ठिकाणी मागच्या बाजूस शंभर किलो क्षमतेची क्लोरीन वायूची टाकी ठेवण्यात आली होती. दुरुस्तीचे काम सुरू असताना एका कर्मचाऱ्याचा या टाकीला धक्का लागला व टाकी जमिनीवर कोसळली. टाकी खाली कोसळताच यातून क्लोरीन वायूची गळती सुरू झाली व बघता बघता वायू परिसरात पसरत गेला. यामुळे या परिसरातील रहिवाशांना उलटी, श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. यावेळी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. तर कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून महापालिका अधिकाऱ्यांनी पाण्याच्या टाकीसमोरील दोन इमारती खाली केल्या होत्या. या घटनेत सुरुवातीला एकूण एकोणीस जणांना खाजगी तसेच सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यात महापालिका पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी, अग्निशमन दलाचे कर्मचारी असे पाच जण आहेत, तर चौदा स्थानिक नागरिकांचा समावेश आहे. यातील सात जण अतिदक्षता विभागात भरती करण्यात आले आहेत. यापैकी देव कांतीलाल परडीवाल वय एकोणसाठ या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. दरम्यान या घटनेचा पोलीस अधिक तपास करीत आहेत.